मुळात महाराष्ट्र राज्यामध्ये जर पाहिलं तर मी आताच स्पष्टीकरण दिले की प्रत्येक जण जातीच्या गप्पा मारतोय. मी मी दलितांबद्दल बोलणार, इतर लोक मराठ्यांबद्दल बोलणार, इतर नेते ओबीसीबद्दल बोलणार. मुळात हे महाराष्ट्र राज्य एक याला फार मोठा वारसा आहे. रयतेराजे शिवाजी महाराज, संभाजीराजे फुलेशाह आंबेडकर, आपण सगळे एक आहोत, हे माझं पहिलं मत आहे. त्यामुळे पंकजताई तर मला वाटतं कालच त्या बोलल्यात ओबीसीच्या समाजाच्या व्यथाबद्दल, ते काल बोलल्यात. एवढे जास्त शांत होत्या पंकजताई, त्यांचा आम्ही आदर करतो, महिलांचा आम्ही आदरच करतो. परंतु ताईंना आम्ही सांगू इच्छितो, ताई मंत्रिमंडळात एक साईडला बसायचं, छगन भुजबळ साहेबांचं तेच आहे, एक साईडला मंत्रिमंडळात बसायचं, सगळं ते भोगायचं पूर्णपणे, आणि समाजाचे प्रश्न सोडवण्यासाठी तुम्ही राजीनामा सुद्धा देत नाही. द्या ना राजीनामा आणि दाखवून द्या की ओबीसी समाजाचे आम्ही नेते आहोत. माननीय गोपीनाथ मुंडे साहेबांनी भारतीय जनता पार्टी पक्ष वाढवला, काय मिळालं त्यांना? काय मिळालं काय त्यांना? हा प्रश्न आज ओबीसी समाज विचारतो ना, ओबीसी समाज काय मिळालं गोपीनाथ मुंडे साहेबांना? पंकजताई मुंडे, पंकजताईंना सुद्धा काय मिळालं? आता तुम्ही दिलं दहा वर्ष पंकजताईंना तुम्ही पद सुद्धा दिलं नाही भारतीय जनता पार्टीने. एकनाथ खडसेंचा वापर केला, प्रकाश शिंदे शेंडगे त्यांचा वापर केला आणि पक्ष ह्या लोकांनी वाढवला भारतीय जनता पार्टी. पण सत्तेत आल्यानंतर ही लोक कुठेही दिसले नाहीत, कुठेही दिसले नाही. फक्त ओबीसी समाजाचा वापर केला गेला. म्हणून मी ओबीसी समाजाला सांगू इच्छितो, भारतीय जनता पार्टी ही त्यांचा डीएनए ओबीसी नाही, डीएनए ओबीसी विरोधी, त्यांचा डीएनए ओबीसी विरोधी, ते मनुवादी डीएनए त्यांचा, त्यांचा डीएनए पेशवा डीएनए. हे आताच बहुजन समाजाने ओळखावं. आपण सगळे एक आहोत. याच माध्यमातून मी राज्यामध्ये माझ्या मराठा बांधवांना, माझ्या ओबीसी बांधवांना, माझ्या इतर सर्व समाजाच्या बांधवांना मी सांगू इच्छितो की आपण एक आहोत. म्हणून तर मी मागणी करतो आपल्या माध्यमातून, मुस्लिम समाजाला का नाही आरक्षण मिळत? जाहीर करा पाच टक्के आरक्षण मुस्लिम समाजाला, त्यांना सुद्धा न्याय मिळाला पाहिजे. आज त्यांची काय परिस्थिती हे ओरडून आम्ही राज्यामध्ये सांगतोय.